सर नेमका काय घटना घडलेली आहे काय सांगाल तुम्ही नाही याच्यामध्ये करंजे या गावात पोस्ट शाहूपुरी हद्दीत एक अठरा वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती तिच्या स्कूल बसपणा ते उतरली असताना त्याच्या बाजूलाच राहणारा आणि आधी त्यांच्याच ह्याच्यात राहणारा एक आर्यन वाघमळे नावाचा मुलगा आहे जो अठरा वर्ष कम्प्लीट केले आहे जस्ट आणि तो स्व शिकतो कुठेतरी बारावीला तर त्याचं एकतर्फी प्रेम होतं त्यानी मग माझ्याशी बोल हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये घेऊन जाऊन मग म्हणजे एका अपार्टमेंटच्या खाली जाऊन त्याचं म्हणणं होतं तू माझ्याशी प्रेम कर एकतर्फी प्रेमात ना त्याने हा चाकू दाखवून तिला ॲबडक्शन केलं होतं धमकी देत होता मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं स्थानिक आले पोलीस आले आणि त्याला ओवरपॉवर करून अटक करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये आम्ही या, या व्यक्ती म्हणजे विरुद्ध आर्यन वाघमारेविरुद्ध वाघमळेविरुद्ध पोक्सो कंटी मुलगी अठराशे वर्ष छोटी आहे अध्यक्ष विनयभंग हत्यार कायदा जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलमं लावून गुन्हा दाखल करत आहोत फोर्से शाहू आरोपीला अटक करण्यात आलेली आहे साहेब याच्यामध्ये कोणकोण जखमी झालेले आहे घटनेमध्ये त्याच्यामध्ये एक दोन जे सोडवायला गेले होते त्यांना एक हाताला थोडं लागलेलं ला आहे जे नंतर ज्याला ओव्हरपॉवर करताना चापू होतो तो, तो पकडताना मुलीला नाही मुलीला काय लागलेलं नाही तशी तक्रार माझ्या माहितीनुसार दाखल नाही म्हणजे आधी कधी फक्त एकदा काहीतरी तिने फोटो त्याचे दाखवले होते आणि पोस्टेला ते घेऊन गेले होते आणि नंतर मग त्यांनी ती हो ठीक आहे आमचं काय समज समज घातली असं आहे परंतु ते बघायला पाहिजे की आधी काय तक्रार पण अशी तो धमकी देतोय काय अशा का प्रकारची तक्रार नव्हती सर अशी माहिती आहे की ह्या मुलीने ह्या अगोदरही सातारा शहर पोलीस ठाण्याकडे त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिलेली होती मात्र ओके नाही हे शाहूपुरीत घडलं आहे घटना आताची शाहूपुरीतली मात्र सातारा शहर पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये जी काही शाळा आहे ना त्या शाळेच्या संबंधित शिक्षकांनी पण या संदर्भात पोलिसांना याबाबतची माहिती दिली मी ती इन्क्वायरी करतो पण सातारा शहर चा मला माहिती नाही शाहूपुरीमध्ये घटना आहे सातारा शहरमध्ये जी शाळा असेल तर सातारा शहरमध्ये तसं काय आहे का आम्ही बघतो काय झालेलं आहे त्याची इन्क्वायरी करू